स्वर्गीय नानाजी काका वंजारी यांना विनम्र अभिवादन. आजच्या प्रचार सभेचे अध्यक्ष काळे काका, इथे माझ्या सासूबाई उपस्थित आहेत, आई आणि कोणतंही इलेक्शन अंगावर घेणारे माझे सासरे देवेंद्र काका देशमुख, आदरणीय मंच, काटोल नगरीचे माझे आदरणीय मतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना माझा मानाचा मुजरा. मी कोणावर टीका टिप्पणी करणार नव्हती आज, पण दोन चार शब्द सांगूनच देते. अपप्रचार सुरू आहे का इलेक्शन झाल्यावर नागपूरला निघून जाईल. चार ओळी वाचून दाखवते. मी लेक आहे जिजाऊची, मी लेक आहे सावित्रीची, मी लेक आहे रमाईची, मी लेक आहे फतिमाची. मी पडणारी नाही तर लढणारी आहे. मी माझे गाव कधी सोडणार नाही, सोडले तर अखेरचा श्वास सोडेल. आणि आम्ही पळून जाणाऱ्यापैकी नाही आहे, लढणारे आहे. अजून प्रचार सुरू आहे की तुमचे भाऊ सकाळी उठत नाही. आता तुम्हाला बायाला सगळ्यांना सांगते, मी माझ्या शब्दात सांगते, माझ्या नवऱ्याला सकाळी 9 वाजता जेवण पाहिजे आणि संध्याकाळचं 7 वाजता जेवण पाहिजे. मग 1 वाजता कसे काय उठते? उठत तर 8 वाजता असेल ना, बाकीचे कामं करत असेल ना, 9 वाजता जेवत असेल ना. प्रचार अपप्रचार करताना थोडं भान ठेवून केला पाहिजे. आणि गोष्ट आहे ती पडणाऱ्याची, तर समीर भाऊ तुम्हाला सवय आहे या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात जायची. तुम्ही जेव्हा तुम्हाला राहुल देशमुखांनी दोनदा जिल्हा परिषदचे मेंबर केले तेव्हा तुम्ही त्यांच्याजवळ राहिले नाही, पळण्याचं काम केलं. माझे सासरे देवेंद्र काका हे हार्टचे पेशंट असून त्यांनी तुमच्यासाठी प्रचार केला, तरी तुम्ही त्यांच्या सुनेच्या विरोधात उभे राहिले, म्हणजे तुमचं मन किती पवित्र आहे तुम्हाला स्वतःला समजायला पाहिजे.
खाली बस म्हटलं तिथं अपंग आहे तो. तो पिकाचं कसा मारते गाडीची मला माहित आहे.
आणि अजून एक म्हणत होते समीर भाऊनं भाषणात म्हटलं म्हणजे का स्वतःच्या घरी तिकीट दिली, बरं दिली तिकीट. वीरेंद्र बाबूचं काम आहे या गावात. वीरेंद्र बाबूनं 10 शाळा काढल्या नगर परिषदच्या आणि तुम्ही शाळा काढल्या ह्या स्वतःच्या, हा फरक आहे. म्हणून आम्हाला वीरेंद्र बाबूच्या कामावर मतं मागण्याचा अधिकार आहे, हा तुम्हाला नाही आहे.
जाऊ द्या, टीका टिप्पणी करून काही अर्थ नाही आहे. आपला मेन मुद्द्यावर येऊ. आम्ही निवडून आल्यावर स्वच्छ काटोल कसं राहील आणि सुंदर काटोल कसं राहील आणि सर्वात मोठा मुद्दा राहील सुरक्षित काटोल कसं राहील. कारण महाजन, अरे हो, अजून एक सांगायचं राहिलं, महाजनच्या मुलीच्यावर जो अतिप्रसंग झाला होता तेव्हा तर समीर भाऊ सकाळी उठून आले नाही. उठते ना सकाळी समीर भाऊ, तर सकाळी उठून आले काहून नाही? राहुल देशमुख जेव्हा अटक झाली तेव्हा तुम्ही कधी आले? जेव्हा राहुल भाऊ सुटून घरी आले तेव्हा तुम्ही घरी आले आणि म्हणत होते भाऊ तुमच्यासोबत वाईट झालं. हे तुम्ही रस्त्यावर उतरून काहून नाही आले? तुम्ही कोणाची सत्ता असो काही असो त्याच्या विरोधात तुम्ही गेले काहून नाही? कारण एका काटोलच्या पोरीचाच विषय होता तेव्हा तुम्ही आले नाही आणि विषय सोडून बोलता. आता आमचा फोकस हा कामाची पारदर्शकता राहील, मुलीची सुरक्षता राहील, भ्रष्टाचार मुक्त शासन राहील, शिक्षण दर्जेदार करण्याचा नगर परिषदेच्या शाळेत प्रयत्न करू. नगर परिषदेच्या शाळेत कॉम्प्युटराईज जे असते शिक्षण ते तयार देऊ आम्ही गरीब गरीब विद्यार्थ्यांना. आणि पूर्ण गावात आम्ही जेव्हा निवडून आलो तेव्हा प्रयत्न करू की CCTV हे पूर्ण गावात राहील. कारण कोणत्याही मुलीबाळीची जर छेडखानी झाली तर हे आपल्याला दिसलं पाहिजे, तेव्हाच तेव्हा तिच्यावर अतिप्रसंग न झाला पाहिजे. कारण महाजनचा मुलीचा विषय हा खूपच गंभीर होता. आता काटोलची विकासाची दिशा कोणाच्या हाती द्यायची हे तुम्हाला ठरवायचं आहे. अजून दोन शब्द सांगते, आता लिहूनच आणला आहे तर वाचूनच दाखवते. घेतला वसा विकासाचा, गाठला प्रत्येक कोपरा काटोल शहराचा. काटोल कोपरा कोपरा गाठला म्हणजे मी प्रत्येक कोपरा कापऱ्यात गेली आहे आणि प्रत्येक कोपऱ्यातली गल्ली मला माहीत आहे, म्हणून मला मतदान माझा अधिकार आहे. आशीर्वाद मिळतो आहे थोरल्यांचा, माय माऊलीचा, युवा तरुण आणि तरुणींचा. प्रत्येकाच्या मनामनात, प्रत्येकाच्या जनाजनात फक्त गुंजत आहे एकच नाद, नारळ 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 आणि तुतारी तुतारी तुतारी. आणि अजून मी एक वचन देते, आताच गिरीशभाईजींना बाबांचे वारले तेव्हा विषय घेतला म्हणून मला एकदम आठवलं. जेव्हा बाबा वारले तेव्हा पूर्ण जनसमूह जसा डोळ्यातून पाणी टाकत होता, कारण त्याचं एकच कारण होतं की बाबाचं काम होतं. मी त्याच पद्धतीनं काम करून दाखवील की जेव्हा मी या जग सोडील तर तुमच्या डोळ्यातून सुद्धा पाणी आलं पाहिजे. माझं चिन्ह नारळ आहे, माहीतच आहे. आणि माझे 25ही नगरसेवक तुम्ही चांगल्या मताने निवडून द्याल अशी सर्वांना विनंती करते, हात जोडून मतदान मागते आणि आम्हाला पूर्णपणे निवडून द्या असं जाहीर आवाहन करते. सगळ्यांना धन्यवाद देते. Thank you.
धन्यवाद सौ अर्चनाताई राहुल देशमुख. जितना बदलना था बदल दिया खुद को, जितना बदलना था बदल दिया खुद को, अब जिसे शिकायत है वो अपना रास्ता बदल दो, अब जिसे शिकायत है वो अपना रास्ता बदल दो, असे बेधडक निर्भीड व्यक्तिमत्व.